ताईंच्या कालखंडामध्ये SKY Corridor व्हावं म्हणून राज्य शासनाकडे आपण त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं. शिर्डी, कोपरगाव आणि येवला. शिर्डी एकेकाळी कोपरगावचा भाग होता. स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब जेव्हा प्रतिनिधित्व करायचे तर शिर्डी या मतदारसंघाचा एक भाग होता. त्यावेळेस मग अनेक या ठिकाणी संस्था आपल्या कोपरगावमध्ये आले, अनेक मोठमोठे उद्योग व्यवसाय, संजीवनी सहकारी साखर कारखाना असेल, संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा शैक्षणिक संकुल असेल, औद्योगिक वसाहत असेल, गोदावरी दूध संघ असेल, कोळपेवाडी कारखान्याचे देखील MD Kolhe साहेब अनेक वर्ष राहिलेले आहेत. अनेक संस्था असतील, VSI असेल, NHGC असेल, रयत शिक्षण संस्था असेल, शिर्डी संस्थांमध्ये अनेक आपले लोक आहेत. अगदी अलीकडच्या काळामध्ये आपण कॉल सेंटर चालू केलेलं आहे. जवळपास 1000 लोक, मुलं मुली त्या कॉल सेंटरमध्ये काम करतात. आणि व्यवसायाच्या दृष्टीने आज जर बघितलं तर आज आम्ही संजीवनी उद्योग समूहाचे मी आकडेवारी डॉक्टर साहेब घेत होतो की आपल्याला अजून काय करता येईल. कॉलेजमध्ये जवळपास 2500 विद्यार्थी फक्त हॉस्टेलमध्ये आहे, 15,000 विद्यार्थी त्या ठिकाणी आहे, 500 ते 700 विद्यार्थी दरवर्षी वेगवेगळे पॅकेजेस घेऊन 8 लाख ते 20 लाखाचे पॅकेजेस घेऊन आपल्या इथून जातात. जवळपास 4-5 कोटीचं दरवर्षी आम्ही बांधकाम त्या ठिकाणी करतो. म्हणजे याच्यामुळे आपली एक इकोसिस्टम किंवा इकॉनॉमी, कॉल सेंटर मधूनच 1.5-2 कोटीचा पगार आता आपल्याकडे महिन्याला व्हायला लागला. जवळपास संजीवनी उद्योग समूह 8-10 कोटीचा पगार महिन्याला होतो. बोनस दिवाळीच्या दरम्यान आपण देतो, बाजारपेठेला हातभार लावला. परंतु आज आपण संयुक्तरित्या आपल्या सगळ्यांनाच हा प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण की जग आणि देश ज्या पद्धतीने पुढे जातो आहे त्या पद्धतीने आपल्याला जर पुढे जायचं असेल तर निश्चितच एक कोपरगावकर म्हणून जसं आम्ही म्हणतो S for Shirdi, K for Kopargaon, Y for Yeola, हा SKY Corridor आपल्याला तयार करायचा आहे. ट्रिपल टी राजेश भाईंनी सांगितलं की टुरिझम तिकडे जवळपास 50,000 ते 1 लाख लोकांचं फुटफॉल आहे, इकडे टेक्सटाईल आहे आणि आपल्याकडे ट्रेड आणि टेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपल्याकडे आज इतके विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये 50-50 लाखाचे पॅकेजेस, 1-1 कोटीचे पॅकेजेस घेणारे विद्यार्थी आहेत. आणि म्हणून कुठेतरी ब्रेन ड्रेन आपल्या कोपरगावचं होतोय का काय असंही माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्याला वाटतं.